shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यावर्षी आषाढ अमावस्या 24 जुलै म्हणजेच गुरुवारी साजरी केली जाणार आहे. यालाच आपण दीप अमावस्या किंवा दिव्यांची पहाट असे म्हणतात. या दिवशी घरात दिवे लावले जातात आणि रांगोळी काढून पूजा केली जाते. धार्मिक मान्यतानुसार पूर्वज अमावास्येच्या दिवशी पृथ्वीवर येतात, जेणेकरून त्यांच्या वंशजांना समाधान मिळावे. अशा परिस्थितीत जेव्हा ते परततात तेव्हा त्यांच्या मार्गावर अंधार होऊ नये म्हणून दिवे लावले जातात, जेणेकरून परतताना त्यांचा मार्ग दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघावा. यामुळे अमावास्येच्या दिवशी पितरांसाठी दिवे दान केल्याने ते प्रसन्न होतात. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती आषाढ अमावास्येचे व्रत करतो तसेच पूजाविधी दान करतात त्यांना सर्व प्रकारच्या दोषापासून तसेच पापापासून मुक्ती मिळते. या दिवशी पितृतर्पण, श्राद्ध कर्म आणि शिवपूजेचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान शिवाची पूजा केल्याने मोक्ष आणि इच्छासिद्धी देखील प्राप्त होते. यावर्षी आषाढ अमावास्येला अनेक शुभ आणि सिद्ध देणारे योग तयार होत आहे. gurupushyamrutyog 24 जुलैला दुपारी 4:43 सुरू होईल, तर तो 25 जुलैला सकाळी 5:49 असणार आहे. त्याचबरोबर हर्षण योग 23 जुलैला दुपारी 12:34 सुरू होईल, तर 24 जुलैला सकाळी 9:51 समाप्त होईल. सर्वार्थ सिद्ध योग संपूर्ण दिवसभर असणार आहे. तसेच अमृत सिद्ध योग 24 जुलैला दुपारी 4:43 ते 25 जुलैला सकाळी 5:49 असणार आहे. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा मानला जातो. गुरुपुष्यामृत योगात केलेले कोणतेही कार्य अत्यंत शुभ, फलदायी आणि यशस्वी होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. गुरुपुष्यामृत योगात कोणतीही नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी, नवीन घर खरेदी करण्यासाठी, मालमत्ता किंवा वाहनाची खरेदी करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी सोने, चांदी खरेदी किंवा इतर मौल्यवान वस्तू खरेदी करण्याला विशेष लाभदायक मानले जाते. असे म्हणतात की या दिवशी खरेदी केलेल्या वस्तूंमध्ये वृद्धी होते, त्या गोष्टी शाश्वतपणे आपल्यासोबत राहतात. तसेच हा योग मंत्रसिद्धी, साधना, धार्मिक विधी, पूजा आणि जप करण्यासाठी सर्वोत्तम आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने धन आणि समृद्धी प्राप्त होते. या दिवशी माशांना पिठाचे गोळे करून खायला दिले जातात. तसेच या दिवशी तुळशी आणि पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा घातल्या जातात. प्रदक्षिणा घालताना निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा केला जातो. या पवित्र दिवशी पितरांना तर्पण देत पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो. असं केल्याने पित्र प्रसन्न होतात. तसेच या दिवशी एखादं नवीन झाड लावण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हे झाड लावल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता मिळते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच दीप अमावास्येला तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण करा दही भाताचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे 3 पिढ्यांचा पितृदोष तर नष्ट होणारच आहे, पण फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होणार आहेत आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद हा देणार. अत्यंत प्रभावी असा हा उपाय. तर हा दही भाताचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. महिलांनी या दिवशी सकाळीच घरातील दिवे, निरांजन, समई, लामण स्वच्छ करून ठेवावे. तसेच पाटावर मांडून त्याची पूजा करावी. नेहमीप्रमाणे पाटाभोवती रांगोळी काढून सुवासिक फुलांनी त्याची सजावट करावी. सर्व दिव्यांमध्ये तेल वात लावून दीप प्रज्वलित करावे. अशा प्रकारे आषाढी दीप अमावस्या साजरी करण्यात येते. तसेच काही ठिकाणी ओल्या मातीच्या दिव्यांची पूजा करण्यात येते. हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून दिव्यांची पूजा केली जाते. अनेक जण कणकेचे उकडलेले गोड दिवे तयार करून नैवेद्य दाखवतात व सायंकाळी सर्व दिव्यांची आरती करण्यात येते. शुभम करोती ही प्रार्थना करून लहान मुलांना सायंकाळी ओवाळलं जातं. लहान मुलं ही घरातील वंशाचा दिवा आहे असे मानले जाते, म्हणून या दिवशी त्यांना ओवाळण्यात येते. तसेच अमावास्येच्या रात्री घराच्या दक्षिण दिशेला काळे तीळ ठेवावे आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. असं केल्याने आपले पित्र प्रसन्न होतात. त्याचबरोबर रात्री पिंपळाच्या झाडाखाली देखील आपल्याला दिवा लावायचा आहे. असं केल्यामुळे आपल्या पित्रांना शांती मिळते. पित्रांची पूजा करण्याकरता आपल्याला कणकेचा किंवा ज्वारीचा दिवा हा तयार करायचा आहे आणि हा दिवा जो आहे तो आपल्याला तयार करायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वात टाकायची, तसेच मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकायचं आणि असा हा दिवा जो आहे तो आपल्याला दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. असा हा दिवा दक्षिण दिशेला लावल्यामुळे आपल्या पित्रांना यमसदनी जाताना प्रकाशाची वाट मिळते. तसेच या दिव्याखाली जमा असणारे कीटक, किडे, मुंग्या हे दिवे खातात आणि ते तृप्त होतात आणि हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. पितृदोष दूर करण्याकरता या सर्व सेवा आणि उपाय जे आहेत ते खूपच कारगर ठरतात. पण त्या पूर्वजांच्या सदोष कर्माची फळं त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात, यालाच आपण पितृदोष म्हणतात. आपल्या जीवनात अनेक प्रकारचे दोष असतात, त्यापैकी एक म्हणजे पितृदोष. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितराच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये निर्माण होतात. या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीत अडथळे, अचानक आजारपण, संकट, संपत्तीची कमतरता, सर्व सुख असूनही मनातील असंतोष, तसेच आपली मुलं वारंवार आजारी पडतात, चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही. बऱ्याचदा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, आपल्या मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतात. आणि जर तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या समस्या निर्माण होत असतील तर आवर्जून तुम्हाला हा दही भाताचा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला दीप अमावास्येच्या दिवशी रात्री झोपायच्या अगोदर, म्हणजे तुमचं स्वयंपाकघर पूर्ण आवरून झाल्यानंतर तुम्ही झोपायला जाणार आहेत त्याच्या अगोदर हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक वाटीभर भात हा शिजवायचा आहे. भात शिजवताना त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं मीठ किंवा तेल आपल्याला टाकायचं नाही. भात शिजून झाल्यानंतर आपल्याला एखाद्या प्लेटमध्ये किंवा पुठ्ठ्यावर किंवा द्रोणमध्ये हा भात जो आहे तो काढून घ्यायचा आहे. आता या भातावर आपल्याला एक चमचाभर दही टाकायचं, त्याचबरोबर चिमूटभर हळद, चिमूटभर कुंकू आणि चिमूटभर काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत. आता हा दही भात जो आहे तो आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला उतरवून घ्यायचा आहे. कारण बऱ्याचदा आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात, त्यांना नजर लागलेली असते, त्यामुळे ते सुद्धा वारंवार चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, आजारी पडतात किंवा घरामध्ये एखादा आजारी व्यक्ती असेल जो दीर्घकाळापासून आजारी आहे तर हा उपाय केल्यामुळे त्याला त्याचा लाभ हा प्राप्त होतो असतो. अर्थात काय, तर प्रत्येकाच्या वरनं आपल्याला हा दहीभात जो आहे तो उतरवायचा. त्यानंतर आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा आपल्याला हा दहीभात जो आहे तो फिरवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये जे बाथरूम असतं त्या बाथरूममध्ये आपल्याला हा दहीभात जो आहे तो नेऊन ठेवायचा आहे. पण एकदा आपण हे दहीभात जे आहे बाथरूममध्ये ठेवलं की ते बाथरूम आपल्याला पुन्हा वापरता येणार नाही. आता बरीच लोकं म्हणतील आमच्या घरामध्ये एकच बाथरूम आहे, मग आम्ही काय करायचं? मग काय करा, त्या दही भातावर तुम्हाला एक बालदी जी आहे ती पालथी करून ठेवून द्यायची. त्यानंतर तुम्ही ते बाथरूम जे आहे ते वापरू शकता. आता हे दहीभात संपूर्ण रात्रभर आपल्या बाथरूममध्येच ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी आपल्या घरातले इतर सदस्य उठतील त्याच्या अगोदर आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि न आंघोळ करताच आपल्याला हे दहीभात तिकडनं उचलायचं आहे आणि आपल्या घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे. आता तुम्ही बाहेर घेऊन जाताना तुम्हाला एखादा कुत्रा दिसला, गाय दिसली तर त्यांच्या पुढे हे दहीभात ठेवायचं आहे. आता कुत्रा पण नाही दिसला, गाय पण नाही दिसली, मग काय करायचं? मग एखाद्या झाडाखाली नेऊन आपल्याला हे दहीभात जे आहे ते ठेवायचं, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी, कीटक ते भात खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं आणि हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. एकदा तुम्ही दहीभात तिकडे ठेवला की तुम्हाला मागे वळून पाहायचं नाही, सरळ आपल्या घरी यायचं आणि स्वच्छ आंघोळही करायची. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो दीप अमावास्येच्या दिवशी करायचा आहे. प्रत्येक अमावास्येच्या दिवशी प्रत्येकाने हा उपाय जो आहे तो आवर्जून करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, वास्तुदोष, पितृदोष तर नष्ट होतोच होतो, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.